अजून या पिंकीच्या बापाचा पता नाही कुठे गेला काय माहीत नाही बोऱ्या वानाचा. अजून पैसे नाही आणले गट भरायले. साहेब बोलती ना ते किती शरमचे धंदे बाई ना, गट घ्यायला ते किती उडू उडू करू राहिला. त्याला म्हटलं बरं घेऊ नको, भरणं होत नाही ते ऐकून, भरणं होत नाही, ऐकत नाही, घेतो घेतोच म्हणे. हा, घेतला गट, आता कुठे गेला काय माहीत. हां म्हणे म्हणते पैसे भर, मी कोण भरू? पारू हो पारू पारू, आता नाही बैरी झाली का बाई, एकटीच बडबड करू राहिली. आई माय काय म्हणाली हो शांताबाई, पागल नाही झाली हो बाई, एकटी बडबड नाही करू राहिली. मी म्हणू राहिली या माणसाचा अजून पता नाही. मी वापिस आली तिथून, साहेब म्हणे पैसे घेऊन या म्हणे गटाचे, आणि सांग अजून या माणसाचा पता नाही. हां पुरे मी गावात घुमली, कोणत्या भुकात घुसला आणि कोणत्या नाही, दिसून नाही राहिला मला. हां आता पैसे मागू राहिले साहेब, कुठून देऊ बरं मी गटाच्या साहेबाला पैसे? हो ना माय पार्वती, हां आम्ही तिथंच बसेल होतो, आमचाही गट भरायचा राहिला ना, साहेब घेत नाही म्हणते. जेवढ्या बाया गटात होत्या म्हणते पंधरा बाया, तर पंधरा बायाचे सगळे पैसा गोळा करून घेते बाई ना. हां आता ते इंदुरी किती बोल राहिली बरं, अजून आले नाहीत म्हणते पैसे, काय भिकारीपणा आहे म्हणते बापा. सांग बरं माय, या माणसापायी मले ज्या बायांची अवकात नाही बोलायची ते बोलून घेऊ राहिल्या, पण सर्व या माणसापायी आहे बरं. हां याला म्हटलं बरं सोयीत पाहिजे जाय म्हणून, पंचवीस दिवस झाले की सोयीत लागत जाय म्हटलं गटाच्या. सांगू माय, तू काय झोपी गेलती का मग अजूनपर्यंत पार्वती? हां त्या माणसाच्या मागं लागत नाही वाटते माय, काही नाही. अहो त्याला मी खाल्ला घास अंगी लागू देत नाही मी त्या माणसाच्या. हा किरकिरी चालूच राहते माई, घरी राहत नाही ते माणूस. हां पण बाई गट घेतला ना, त्याला म्हटलं बरं वीस एक हजारा सोनं दे मला करून, नाही त्याला गाडी पाहिजे होती, गाडी घेतली त्यानं पण मला सोनं नाही केलं. सांग बरं माय काय करावं आता. आणि तो साहेबराव बरोबर बोलू राहिला बाई ना, येऊ दे बरं या भाऊजीला, काय त्या भाऊजीची. हां अजून पैसे दिले नाही गटाचे, म्हणजे त्यांच्या पायी बापा आम्हाला किती अभ्यासाला म्हणेन, आणि साहेब आम्हाला ठक बसून ठेवू राहिला. आणि कोणती बाई शिल्लकवारी पैसे काढायला तयार नाही आहे. हां कोणतीच बाईने काढवली पैसे, तीन हजार रुपये भर लागतात म्हटलं, कम नाही. शांताबाई आता काय सांगू माहिती तुले, कोण कुकडे पैसे गमावते कुकडे नाही, आपण आपल्या जोडचे काढले की देते नाही मग. हां देते नाही, त्याला वाटे भरतेच भरते भरतेच भरते. ले कामाला हो माय शांताबाई, ले संतापली बाई मी, ले संतापली या जीवाले, या संसाराला कंटाळली बाई मी. आता बाई ना पहिले तू भरत गेली, पहिले नाचत गेली नवऱ्यासमोर, थन्नक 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 थन्नक, मग आता काय आहे तसंच शिकला तो, एक रुपया देऊन राहिला काही नाही गटाचा. आता काय भरल्या मागं किस्ता तरी ले मला वटा होता नवऱ्याचा, माया नवरा माया नवरा घे दाबून मग आता. मग नाही तर काय व शांताबाई बरोबर बोलायली पार्वती, तुले इतरावत होती माय पहिले. आता माय शांताबाई दे ना बाई पैसे दे ना मले. आता हिला काय झालं काय नाही, कुकडे पैसा उडवते काय माहीत बाई ना, काही मले माय मी एक ह्या पिंकीने परेशान आहे बाई, एक हिच्या बापाच्या योजना असं वाटते माय सगळं सोडून द्या आणि चाललं जावं मायच्या घरी. खरं ना शांताबाई शपथ ना सांगतो, असंच वाटते मला. आता बापा हा कोणता उपाय आहे का बा, चालले जातो घरदार सोडून, घर आहे दार आहे माय सगळं ती, काय चालली माय बापा घरी, वा रे वा काय बी येतो नवऱ्यासारखं करणं, हां बहीण सारखी त्याच्या अंगावर, त्याच्या मागत जावं कुठे परेलच घे त्याची चांगली, हां चांगली परेलच घे त्याची, तरी तो लाईनवर येईन.
पण आता सांग बरं, आता गया लोक आली ना माया. हां, तो साहेब पैशावर पैसे मागू राहिला, बाया तिकडून चिल्लावू राहिल्या. आता मी देऊ तर कुकून देऊ? म्हणजे माया सोन्याच्या कानातले गहाण ठेवू आणि याला देऊ? सांग बरं, कोणत्या देवाने शिकवला नाही असा? सांग आता शांताबाई, काय करू मी? एकटी बाईची जात काय काय करीन, काय काय करीन? यांना जेव्हा घेतला गट तेव्हा फुर्र उडून टाकला, फुर्र उडून टाकला. भरतो ना म्हणे, भरतो ना म्हणे. आता पाय बरं मा किती गळ्यात आपत अटकली पाहिजे ना. हा, किती अटकली सांग तू आता शांताबाई. आले हो माय गोपाल भाऊजी आले का हो भाऊजी? किती टाईम करू राहिले हो बापा? हा, सगळ्या बाया बसल्यात माय टकटक वाट पाहत. तुमचा गट बाकी आहे फक्त, कोणाचाच गटाचे पैसे बाकी नाही आहे. साहेब लाखो लाख बोलू राहिला. हा, आता बाया कुठून भरतील बापा गट? एक बी बाई शंभर रुपये नाही का राहिली बाई? हा, नाही तर एक गट एकाची किस्त बाकी असली सगळ्या जवळ जमा करतात पैसे. आता बाया म्हणून राहिल्या आम्ही कुठून आणू म्हणते बापा पैसे? असे दोन दोन जण नाही भरतील गट, तर आम्ही काय दोनशे दोनशे रुपये दे काय रिकाम्या बसायला का म्हणे इथं? अं, साहेबाला डायरेक्ट म्हटलं बाया ना आम्ही भरत नाही म्हणे गट. कुठे गेलते आता तुम्ही? गाव गुरुवाले कुठे गेलते? कोण भरीन तो पै- पैसे? कोण भरीन या गटाचे? हा, तुमचा बाप भरीन का तुमची माय भरीन? ते नाही आहे तिथं आता भरेल गट. हा, का मी भरू आता गट? कुठून भरू मी पैसे? का कुठे जातो माया व्यापार करतो कुठे मी? हा, की पैसा देईन माझ्याजवळ?
का हो पार्वती, किती बोलतो हो नवऱ्याले? तुला थोडी लाज नाही वाटत का? का जीव देऊन देऊ का माया मग मी? तुला असं वाटते का? हा, तुला असं वाटते का की जीव देऊन जायला पाहिजे नवऱ्यानं, मग तो तेव्हा खुश होशील का तू?
द्या ना मग, माया का उपकाराला देऊ राहिले? माया का उपकाराला देऊ राहिले? दम काय म्हटलं कमवायचे हातामध्ये दम दम कमवतो आणि कम कम खातो. हा, आता माणूस हा तुमच्या भरोशावर नाही, कोणाच्या भरोशावर राहीन मी? का दुसरा नवरा करू का मग? हा, नवऱ्याच्या भरोशावर राहीन ना बाई.
पार्वती, जास्त माजू नको. माजल्यासारखी करू का माझील मानाचे? हा, दोन बार काय गट भरला तर स्वतःला कुठी महाराणी समजू राहिली का कुठची? दोन बार तर गट भरला हो. इतक्या दिवस मी तुम्हाला पाळलो पोचलो, माय गेलो सगळं, म्हणजे माणसाचं काही नाही. मी एवढं केलं, दोन बार तो काय गट भरला तो डोक्यात नाचू राहिली. हा, नाचू राहिली. मॅच खाल्ले का पुरे गटाचे पैसे? तुला दिले नव्हते त्यातले? तुला दिले नव्हते?
हा हात आहे ना जरा मागं ठेवा, समजले ना तुम्हाला? हे बोटकेट टाकू नका मला. हं? मी काय तुमच्या पुढे भरोशावर नाही आहे म्हटलं, समजले ना तुम्हाला? जई पाहिलं ते कल्ला करून दाखवणं, माजून करणं, माजून करणं. हा, गट तुमच्या भरोशावर घेतला होता मी. मी म्हटलं होतं ना मी घेत नाही म्हणून गट घ्यायला लावला ना तुम्ही मला, समजलं ना तुम्हाला? मी काऊन भरू मग गटा नीट? हा, भरल्या दोन किस्ता मी. हा, जई पाहिलं ते हर महिन्यात नाटक, हर महिन्यात नाटक. हा, कोकण आणू मी पैसे? हा, कोण आणू कोण? का नवरा आहे दुसरा माया कोणता? का करू दुसरा नवरा पैशासाठी?
किती बेजतीसारखी बोलतो हो तू, हा, किती बेजतीसारखी बोलतो. काही तर वाटू दे जनाना मनाची. आता माया थोडं डाऊन काम चालू आहे तर म्हणून माजून गेली तू. हा पार्वती, माजून गेली तू निरा. मी जेव्हा माई चालती होती तर माझ्या संग मस्त उड्या मारत होती, मस्त खात पित होती.
मग काय नवऱ्याची गोष्ट होती का? हा, नवऱ्याची चालती राहते तर बायको उड्या मारीतच ना. मग उड्या नाही मारू तर काय मारू? हा, तुम्ही काय कम मारला का उड्या? हा, तुमचे लचांग काय कम आहेत का बाहेरचे? कुठे गेला मग पैसा तो गटाचा? माया तर जो दिला मला तर दाखव तुम्ही. मी काय केलं त्या पैशात तर? हा, काय केलं?
माया पायी पायीचा हिसाब आणि तुमचा काहीच नाही. अरे हो, झांग पाय झांग पाय जाई पाहिलं ताई. बापा भांडू नका भाऊजी आणि पार्वती भांडू नको. हा तो गटा साहेब घरी येते ना, माया बेजतीच बेजती आहे तुमच्या गावात पूर्ण. हा जाई पाहिलं ताई सोंग, जाई पाहिलं ताई सोंग, दोन महिने गेले की भरत ना गट. शांताबाई मी दोन खेप भरला, दोन खेप भरला की नाही तुम्ही बाया? हा हां साक्षी या मा गोष्टीच्या. या माणसाला लाज वागू द्या, बागवान थोडी या माणसानं. हां बायकोचे जर गहिने आणि कानातले सोनं मला गहाण ठेवून मग जर गट भरायला लागला तर या माणसाची जरूरतच काय घरात नाही मग.
बोलू नको शिल्लकची, बोलू नको. आणतो म्हटलं ना आणतो, अर्ध्या घंट्यात पैसे देतो आणून.
हो हो आणून दाखवा मग मानेन मी हा की माणसाची धमक आहे म्हणून. हा कोणत्या बाईच्या नांदी आहे का कोणाच्या नांदी आहे काय मी बायाच्या नांदी लागलं तर असंच आहे माणसाचे हाल. हां कोणी कुत्रे हाल नाही खात. बाई काय आहे, बाई असते ते, तिला काय पैशाची मतलब असते. पण कोण बेअक्कल माणसाला सांगेन, हा त्यांना वाटते बाई आहे तर काय आहे, बाईच्याच मागं आहे, नाही तर जुवा खेळत असेल कुठं. हां कुठे गेले पैसे कुठे नाही तर आपण बोललं तर आपल्या अंगावर येते, अंगावर येते. बस ना मग शपूट दाबून ती. पाय हो बाई, आला की सुशीलाचा फोन. बोलवा सुशीला, काय म्हणून राहिली? हॅलो शांताबाई, काय हो माय, दोघी जणी गंगान तू गेल्या बाई, पार्वती घरी अटकूनच गेल्या तिकडं, काय जेवण खावण करू राहिल्या काय हो माय तुम्ही? अव माय तुला काय सांगू, हां सुशीला इथं तमाशा चालू आहे हिच्या घरी, अजून गट भरायची सोय नाही लावली म्हटलं गोपाल भाऊजीनं. इथं येऊन उभे आहो माय आम्ही फालतूचं निरा काय निरा सुचून राहिलो काही नाही, काय करावं काय नाही. तर माय पार्वती बडबड करू राहिली. हां तो गोपाल भाऊजीजवळ पैसेच नाही म्हणते, काय करा आता माय कसं हो मग? हां साहेब किती बोलू राहिला बाई ना, हां यांचं दर महिन्यात असते बाई नाटक आहे यांचं. हां गोपाल भाऊजीचं. हां काही बा किती खेप गट भरावं माय, पार्वतीने दोन खेप भरला, आपण सगळ्या बायांनी मिळून एक खेप भरला. वाईटच आहे बापा, काय आहे तर यांचं ताल तंबुरे अशा रेकॉर्ड खराब होईन ना म्हणा. साहेब ऐकून राहिले, साहेब म्हणते एका बाईचे पैसे घेत नाही म्हणते, त्यांच्या घरी येते साहेब मग आता. हां करा मग बेइज्जती म्हणा बापा हातानं तुमच्या. सुशीला सुशीला मग आण म्हणा घरी, या माणसाची मी आज धजिया सोडवतो, मग पाहू टायमावर काय होते तर काय करायचं ते पाहू. पहिले बोला साहेबाला येऊ दे. सुशीला घेऊन ये साहेबाला घरी आता. तू तो गेला तसंही पैसे मागायले, पण कोण करते उभा राहिले उभं? हां कोणीच करत नाही ना उभं, कोणी घेणत नाही गेले. याला येऊच दे आता, आज याची बेइज्जतीच करायला लावतो, आज पुरी बेइज्जती व्हायला लावतो. आण आण येऊ दे, येऊ दे म्हणा साहेबाला घरी. हां चांगला बोलीन ना मग मजा येण्याची. हां दोन पैशाची अवकात नाही आहे, माय पेमेंट बाकी आहे, पेमेंट कायचा घरीच्या आता तोंड खराब होते माय तर. हो बाई ना सुशीला, काय करावं माहिती आता आपण, आपले हात उभे आहेत. साहेबाला म्हणा काय करायचं करा ना बापा तुम्ही, पैसे नाही येत नाही यांच्याजवळ. येऊ द्या साहेबाला पहिले, मग पाहू पैशाचं काय आहे तो. शांताबाई आता मी देऊन देईन माय, काय करावं बाई आता, सैल नाही आपली, आपल्या बाई चांगलं नाही आहे, रेकॉर्ड खराब होते गावाचं आहे आपल्या. मी देतो माय या महिन्याचे पैसे म्हणा, आता काय करू मी? नाही नाही शांताबाई देऊ नको, देऊ नको तू पैसे नको देऊ, त्या माणसाची बेइज्जती उद्या पहिले. हां त्याला अक्कल आली पाहिजेत ना, चार चौघात जावा त्याची बेइज्जती म्हणून ना ते समजीन त्याले, मग पाहू आपण काय करायचं आहे. बरं बरं माय, हां अर्धा घंटा वाट पाहतो, मग साहेबाला घेऊन घरीच येतो मी पार्वतीच्या. हो हो सुशीला तसंच कर बाई ना. हां आज तो याच्या घरीच आहे पार्वतीच्या घेऊन, आज चांगली भाऊजीची अक्कल ठिकाणावर आली पाहिजे. हो हो तशीच करतो मग मी, येतो साहेबाला घेऊन अर्ध्या घंटा, अर्धा घंटा वाट पाहतो. बाया तक तक माया निरा जांभळा राहिलो माय, बाया किती वजा बसेल आहेत बोंबलू राहिल्या पार्वतीच्या नावानं.
चल बाय, बँकेत पैसे जमा करून आली आणि कानातले काढून ठेवून दिले सोन्याचे. या पिंकीच्या बापाला लय गरज आहे वाटते माझ्या आज गट भरायची. आता आला तर म्हणून देतो बापा हां की माझ्याकडे काहीच नाही आहे. सोन्याच्या कानातले दिसले असते बाई तर मागितले असते, काय केलं असतं? मी पहिलेच काढून ठेवून दिले. हां, मग नाही तर काय माय, पैसा नाही तोडू माय मला तर मी तोडत नाही बापा, मी दोन पैसे जोडायची करतो.
राणी, हो राणी.
आई माय, आले का हो? अं, काय झालं बापा, लागली का नाही हो सोय? मला तर काहीच गमून नाही राहिलं बापा. पिंकीचे बाबा, तुमचं लय टेन्शन राहिलं मला. काय झालं?
सायाची ते पार्वती मागच लागली गड्या माया. हा, म्या म्हटलं का जीव देऊ का, तर म्हणते द्या ना म्हणते सकाळ मग काय आज दे उद्या देतात आज द्या म्हणते जीव, माया मला काही फरक नाही पडत अशी म्हणून राहिली सायाची. माजून गेली निरा, माजून गेली.
ते रगेल खाण्याची आहे ना हो तुमची बायको. हां, गोपाल भाऊ, गोपालजी, तुम्हाला काय माहीत, लय रगेल खाण्याची आहे तुमची बायको, आगाऊ तोंडाची. सांगा, असं म्हणू आहे का नवऱ्याले? असं म्हणतात का नवऱ्याले? मला तर ऐकून चांगलं नाही वाटलं बापा, असं नाही म्हणू नवऱ्याले.
लय बदमाश आहे न ते, कदरच नाही दिले माई. पण जाऊ दे राणी, मी काय म्हणून राहिलो का हो, त्या कानात तर सोन्याच्या कानातले होते ना.
आता बापा मी गेलती ना त्या विनायकच्या दुकानात गेलती बापा किराणा घ्यायले. इतका बोलला हो पिंकीची बाबा मला तो, म्हणे काय म्हणे अवकात नाही म्हणे उधारी करायची, तर काय नाही करता म्हणे उधारी. अं, बापरे, मला एवढं खरं वाटलं चार चौकात बोलला तर. मी तशीच गेली बापा सोन्याच्या दुकानात गेली करो करो आणि सोन्याच्या कानातले काय ठेवून दिले बापा मी आणि घेतले बापा त्याच्यावर मी तीन हजार रुपये. आणि त्याला म्हटलं दे म्हटलं बापा पाच हजार, काही मी आता मला दिले असते दोन एक हजार रुपये मदत म्हणून, आपण काही नाही बापा तीन हजारात दिले हो मला त्या कानातल्यावर ठेवले बापा ते कानातले. आणि त्याच्या त्या बुयाच्या हा, विनायकाच्या तोंडावर मारले, घे म्हटलं पैसे तीन हजार रुपये तुम्ही दिले बापा उधारीचे. आता सामान आणलं घरात नाही बापा. सकाळपासून म्हटलं साखर नव्हता, अं, साखरचा एक दाणा नव्हता, तांदळाचा एक दाणा नव्हता घरात नाही, तर आता आणला बापा मी किराणा. अं, काय करू बापा मी?
एवढा बोलला का तुला तो विनायका बदमाश वाण्याचा? थांब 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 राणी, बस एवढा हप्ता आहे माझ्या तंगीचा. सांग, तुही मदत नाही करू शकू राहिलो, पण माईच मदत मी कशी करीन? मायाच तर किती बो बायकोचे बोलणे चालू आहे. आता कुठून आणू पैसे काय माहीत. तो साहेब येते म्हणते बा घरी आता पैशाले. काय करू राणी, लय परेशान झालो गड्या मी. काय करू काय करू काय सुचून राहिलो.
तुमच्या बायकोला मागा ना हो. हं? आता मी गंगाच्या गळ्यात पोत पाहिली बापा, जाळे जाळे दोन डोरले आहेत, हं? अष्टकोनी मणी आहेत तिच्या गळ्यात नाही, ठेवून दे ना म्हणा पोत. हां, नवऱ्याच्या कामी नाही तर कोणाच्या कामी हो म्हणा, असं बोला ना बापा तुम्ही. तुम्ही बोलत असा तुमच्या बायकोला काहीच बोलत ना, डोक्यात चढून ठेवली पुरी पार्वती, डोक्यात चढून ठेवली तुम्ही.
आता कायच म्हणू बा तिले, माझ्या अंगावर येते ते निरा. आता ते काय माय करून दिलं का हो सोनं तिले, तिच्या मायबापाच्या घरचं आहे.
मग काय झालं मायबापाच्या घरचं आहे तर काय झालं काय मग मायबापाच्या घरचं आहे तर तुमचा काय अधिकार नाही का त्याच्यावर? हां, मग बापा अं, बायकोनं मदत करायला पाहिजे नवऱ्याची पडत्या बाजूतनी.
आता कायच म्हणू बुवा, लय परेशान होणे मी. आता गटाचे पैसे भेटले होते ते म्हणे मले अं, तर सोनं करू म्हणे, तर म्या काय केलं नाही बा, काही गाडी घेतली आणि त्यात तुला दिले ते म्या. हां, तुला दिले ते त्यातले आठ का नऊ हजार रुपये दिले ते म्या तुले. मग तिला हिसाब कायचा सांगू? तिला हिसाबात दिला नाही म्या, तर मग तिच्या पैशाचा हिसाब कसा ठेवू? बोलीन नाही मला ते.
काही नाही, इले बदमाश म्हणायची तुमची बायको, एक नंबरची बदमाश आहे ते. हं? काही नसते, नवरे हिसाब नसतात देत बायकोले, बायकोचा हिसाब घेत असतात फक्त.
आता काय करू जाऊ दे, पण ते ऐकीन नाही बा. आता मला लय टेन्शन आलं बा, काय करू, कुठे जाऊ, काय नाही. आता याच्यानं काढून पाहतो बा पैसे, याच्यानं कोणी द्यायला तयार नाही आहे.
मला लय खराब वाटू राहिलं हो तुमच्यासाठी, माहीत म्हणून दुखू राहिलं बापा, काय करू आणि काय नाही.
जाऊ दे आता पाहतो मी, याजानंच काढून पाहतो बा. द्या म्हणतो बा वीस रुपये चकड्याने घेतो आता पैसे, काय करू पार्वती? पार्वती ऐकून राहिली आणि आता काय करू सांग, तू सांग राणी. आता आता एकच मार्ग आहे, व्याजानं काढतो पैसे मी.
हो हो बापा, जा जा लवकर काढून घ्या पैसे, नाही तर फालतू बेइज्जती देईन बापा गावात तुमची. नाही एवढा सहा फुटाचा माणूस म्हणेन तीन हजार रुपये नाही येत जोड, लय अकात होऊन जाईन बापा तुमचा.
चल मग राणी, भेटतो तुला उद्या मी, हं? येतो मी, पाहतो कुकडं काढतो बा, व्याजानंच काढतो आता, काय करू, मजबूर झालो.
हो हो बापा, जा लवकर लावा सोय, आता गट भरायचा टाईम झाला. सांग माय राणी, किती हुशार आहे ना तू. पण मी पहिलेच भनक लागायचे पहिलेच कानातले लपून ठेवून दिले अलमारीत नाही, नाही तर पाय कानातले मागितले असते यार पिंगेच्या बापानं मला, मी देऊ राहिली. हम्म, आले मोठे. हं.
मॅडम काय लावलं तुम्ही हे? हां, काय लावलं हे? सर्व बाया तुमच्या कारणानं किती परेशान झाल्या. तुम्ही अजून गटाची किस्त दिली नाही आम्हाला, सगळ्या बाया पेंडिंगमध्ये पडलेल्या आहेत ना.
बापा भाऊ सर, आता पैसेच नाही माझ्यावर, तुम्ही देऊन कोकून तुम्हाला हां देणार कोकून? त्या माणसानं उचलला गट बापा, आता तो गायबच झाला, घुमू राहिला गावात, त्याला पैसे देऊन राहिला कोणी.
आता मॅडम तो आमचा प्रॉब्लेम नाही, तो तुमचा फॅमिली मॅटर आहे तुमचं, तुम्ही काही करा, पण तुम्हाला गटाची किस्त भरायला लागेल ना. हा, पैसे तू घेतले तुमच्या नावावर ना, तर आम्ही तुम्हालाच मागू ना. आता तुम्ही काय केलं काय नाही आम्हाला काय माहिती त्याच्याबद्दल.
हो माय, हां आता पार्वती त्यांना काय सांगू राहिली, ते तर किस्त घेतील ना बाई ना. आता तुम्ही नवरा बायको पाहिन बसा काय आहे ते तुमचं, पण तुमच्या बाई बाई सगळ्या बायाला तकलीफ राहिली. हो ना माय, मग नाही तर काय वावरात जायचं राहिलो या गटाबाई, हा म्हणजे कापूस यायचा राहिला आमचा, यांचा भावडा आहे का? हा आला माणूस, हा हा धन्ना सेठ आले, घ्या आणून पैसे आता आणले का हो पैसे? भरा गट, गट भरा साहेबा मला बोलून राहिले बापा, या माणसानं खाल्ला गट तो पुरा.
सांग बरं भाई, किती बेइज्जती रे वा, किती बेइज्जती गावासमोर. काय करू काही नाही, कोणी पैसा नाही देऊ राहिला बा, एक रुपया नाही देऊ राहिला मला कोणी. आता किती मजबूर झालो बा मी आता. हॅलो सर, हे काय तुम्ही स- सोंग लावले? हां, पैसे द्या तुम्ही, आम पुरे तुमच्या वजन सगळ्या बाया बसलेल्या आहेत. हां, गटाचे पैसे द्या आम्हाला, किस्त द्या, तीन हजार सत्तर रुपये द्या, सध्या सध्या पाहिजे बा. हां, तुमचं नेहमीचं नाटक आहे. हां सर, उद्या भरलं नाही तर चालेल का? उद्या उद्या देतो ना, उद्या उद्या सकाळीच घेऊन घ्या. भाऊ तुम्हाला तीस दिवस असतात, तीस दिवसामध्ये काय केलं तुम्ही? तुम्हाला माहित नाही का गटाचे पैसे द्यायला लागतात म्हणून? हां, तीन हजार रुपये तुम्ही भरू शकत नाही आणि गट कसा घेतला मग तुम्ही? गट घेतला कसा काय? पन्नास हजाराचा गट आम्ही कशा भरोसा दिला तुम्हाला? म्हणजे एक महिना मोहलत असते ना.
लय मोठ्या मोठ्या गोष्टी करते बा हा तर गोपाले. हा, आणि तीन हजार रुपये भरायची अवकात नाही का याची?
बस टमाटर गोष्टी ऐकून घ्या त्याच्या. हा देणार रे बापा गट. हा तीन हजार रुपये देणार, आम्हाला थांबून ठेवलं बापा. राहिला आमचा कापूस यायला जायचं आणि तुमच्या तिथं पंगड्यात पडून राहा आम्ही. हो माय, मग नाही तर काय, हा, भरणं होत नाही तर घ्या काय रे मग. हां माणसासारखा माणूस तीन हजार रुपये नाही आणले अजून.
पार्वती, तुया माझी इज्जत राखून घ्यावं पार्वती. प्लीज यार प्लीज भरून टाक ना गट. हं, मी मी आता पुढच्या महिन्यापासून सोय लावून ठेवीन बाप्पा. हं, फक्त पाया लागतो पार्वती. प्लीज भरून टाक ना एवढा गट. लय बेइज्जती राहिली गावासमोर बाई.
समजलं? आखरीले बायकोचीच मदत मागा लागली की नाही? हा बायकोचा अपमान करता, बायकोला उतरू उतरू बोलता, आखरीले कोण कामी येणार आहे? कोणी नाही. आखरीले बायकोच करते, समजलं ना भाऊजी? हे लक्षात ठेवा तुम्ही, भुलू नये माणसानं. बायकोशिवाय कोण नसते, बायकोलाच करायला लागते आणि बायकोच माणसाची इज्जत वाचवते. हा, किती टपर टपर बोलते पण करते बी तेवढंच ते बायको. मी म्हणतो पैसे जपून वापरा, जपून वापरा. हा ते इथं काही दिसत नाही. आता कसे उडता, माझा एवढे पैसे, माझे तेवढे पैसे. काय आहे तुमचं? मी पा पाच पाच दहा हजार रुपये जोडून जमा करतो. आले ना तुमच्या कामी मी? आली की नाही? कोण आलं कामी? बायकोच येते आखरी कामी, समजलं ना? हे घ्या सर, हां गटाचे पैसे घ्या.
पाय पार्वती किती बदमाश आहे. पैसे होते बरं तिच्याजवळ, पण दे नाही जाणून बसून तिनं पुरा खालीपणा करायला लावला गावात माया. ताई प्लीज थोडंसं क- गटाचा महिना तुम्हाला माहिती आहे ना तारीख किती असते तर, हं, त्या तारखेपर्यंत तुम्ही गोळा करून ठेवत जा पैसे.
एवढ्या बाईना भरू राहिली नाही या माणसाला दाखवता का तुम्ही काय असते तर असं बेजत करता या माणसाले. आता पुढच्या बाईने काहीच मदत नाही करत मी. हा आता देव तर राहिली, इज्जत वाचू राहिली.
हो हो बापा पार्वती, ले ले धन्यवाद तुया इज्जत वाचवली तुया माई गावातनी. ले ले उपकार बा तुये. बायको बायको आहे बा तू माई.
मग मग नाही तर काय, बायको बायको असते. हा पा लोक हो, आखरी कोणी कामी नसते येत बायकोशी बाई. हा म्हणून बायकोची इज्जत करा आणि बायको संग चांगले राहायचा आणि बायको संग चांगले बोलत जा, समजलं ना? नमस्कार मित्रांनो, कशा मजेत ना? आम्ही मजेत आहोत. हा पा बापा, हा गोपाल भाऊ ना गट नव्हता भरला तर पा पार्वतीनं तिची सेविंग होती काढले ना आखरीले पैसे आणि नवऱ्याची इज्जत वाचवली की नाही? हा म्हणून बाईला संग चांगले राहा, बायकोला सन्मान द्या आणि आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू मग उद्या, बाय.